पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वसामान्य जनतेला पाणी मिळावं, गावागावात पाणी मिळावं, घराघरात नळ जावेत आणि लोकांना पाणी मिळावं यासाठी क्रांतिकारक योजना आणली. दुर्दैवानं लातूर जिल्हा आणि नांदेड जिल्ह्यातील कार्यकारी अभियंता लातूरचे शेलार आणि नांदेडचे अमोल पाटील यांचा नंगानाच, म्हणजे जे आमदाराला गिनत नाहीत, मंत्र्याला गिनत नाहीत, खासदाराला गिनत नाहीत, जिल्हाधिकाऱ्याला गिनत नाहीत, जी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला गिनत नाही. अमोल पाटील यांना सक्तीच्या रजेवर पाठवा असं सांगितलं असताना त्यांनी तो पत्र दाबून ठेवला. याची चौकशी झाली पाहिजे. या ठिकाणी आपण एखाद्या IAS अधिकाऱ्यावर कार्यवाही करून प्रश्न सुटणार नाही. यांना बिनभाड्याच्या खोलीमध्ये बसवलं पाहिजे, ह्यांची मालमत्ता जप्त केली पाहिजे. कारण मला आठवतंय नांदेडमध्ये जेव्हा अशोकराव चव्हाण पालकमंत्री होते आणि 3 आमदारांनी अमोल पाटील हा 4% घेतोय, हे कॉमन माणसांनी मागणी केली नव्हती, कॉमन माणसाचं मत नव्हतं, तर 4 आमदारांनी सांगितलं होतं की ह्या गबरून 4% घेतल्याशिवाय बिलं काढत नाही. त्यांनी कामं कसे वाटप केले, त्याच्यामध्ये कुणाकुणाचे हात बरबाटलेले आहेत हे जर बघितलं. आणि काय झालं, का आमदार गप्प बसले? म्हणजे सगळ्याला खरेदी करायची ताकद अमोल पाटलामध्ये आहे. आणि हे मिस्टर अमोल पाटील केव्हा की त्यांच्या वागण्यामुळं 2 उपअभियंता यांनी सक्तीच्या रजेवर गेले आणि त्या बहाद्दर माणसाची, त्या खऱ्या अर्थानं जनविरोधी माणसाची लातूरला परिसर अभियांत्रिकमध्ये बदली झालेली आहे. आणि यापेक्षा महान माणूस म्हणजे शेलार. अरे किती वर्षापासून शेलार लातूरला आहेत, त्याचा गॉडफादर कोण आहे का, दुसरे मेले का? कशामुळं शेलारला डिप्टी इंजिनियर म्हणून ठेवलं जातं, कशामुळं इथंच प्रमोशन मिळतं? आणि माजी खासदार सुधाकरराव शृंगारे यांनी कधीही कोणाच्याही विरोधात भ्रष्टाचाराचा आरोप केला नव्हता, पण त्याने जलजीवनच्या 1500 कोटीच्या घोटाळ्याची चौकशी करावी म्हणून पत्र दिलं. ते पत्र आम्ही दैनिक मराठवाडा नेतामध्ये छापलं. पण हा बहाद्दर शेलार हा मात्र काहीच करत नाही. का करत नाही याच्यावर सागर ज्यांचं नाव सागर मुख्य कार्यकारी अभियंता आहेत, कसल्याही प्रकारची पावलं उचलत नाहीत. म्हणजे आमदाराला खरेदी करायचं, खासदाराला खरेदी करायचं, पालकमंत्र्याला खरेदी करायचं, सेक्रेटरीला खरेदी करायचं. म्हणून आमचं असं म्हणणं आहे मराठवाडा नेताच्या माध्यमातून अमोल पाटील आणि कार्यकारी अभियंता शेलार यांच्या भ्रष्टाचाराची कसून चौकशी झाली पाहिजे, यांच्यावर कडक ते कडक कारवाई झाली पाहिजे. आणि अमोल पाटलाची काळी कुट्ट कारकीर्द असो किंवा लातूर जिपचे शेलार यांची कारकीर्द असो, किती टक्के अबाऊन कुठले कामं गेले, किती कामं निघाले, कोण कोण गुत्तेदार, काही गुत्तेदारामध्ये तर हाच गबरू पार्टनर आहे आणि ह्यांना वाचवणारा कोण या झारीतील. म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आम्ही या माध्यमातून जाहीर विनंती करू इच्छितो की ही प्रवृत्ती थांबली पाहिजे. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतोय, अशा प्रकारचे दीडदमडीचे अधिकारी नोकर जेव्हा मालक होतात तेव्हा खऱ्या अर्थानं हुकुमशाही वाढत असते. आणि ही प्रवृत्ती मग अमोल पाटलाची प्रवृत्ती असेल, शेलारची असेल, किती कामं केले, किती बिलो गेला, किती अभाव गेला, तिथले उपअभियंता का सेवानिवृत्ती स्वेच्छा घेतली, इथं किती लोकांना कामं मिळाले आणि किती कामं अर्धवट आहेत, खरोखर किती नळाला पाणी आलं, या सर्व गोष्टीची कसून चौकशी झाली पाहिजे. या भागातले पालकमंत्री गिरीश महाजन असतील, या भागातले सर्व नामदार संजय बनसोडे असतील, नंतर निलंग्याचे आमदार संभाजीराव पाटील असतील, बाबासाहेब पाटील असतील, रमेश कराड असतील, कर्तव्यदक्ष म्हणून ज्यांची ओळख आहे अभिमन्यू पवार असतील, या सर्व आमदारांना आम्ही जाहीर विनंती करतो की मतदारसंघ निहाय, गाव निहाय तुम्हाला जाब द्यावा लागणार आहे. हीच अवस्था नांदेडमधल्या कार्यकारी अभियंता अमोल पाटला यांच्या काळ्या कुट्ट कारकिर्दीची आहे. म्हणून या माध्यमातून आम्ही जाहीर विनंती करत आहोत की अमोल पाटील कार्यकारी अभियंता नांदेडची लातूरला बदली झालेली आहे आणि जे शेलार 15-20 वर्षापासनं इथंच राहतात, कारण भ्रष्टाचारासाठी सेफ जिल्हा हा लातूर जिल्हा, इथं कुणीही वाली नाही. या ठिकाणी लातूर जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष शिस्तप्रिय म्हणून मुख्य जिल्हाधिकारी म्हणून ज्यांची ओळख आहे, महिला जिल्हाधिकारी म्हणून ज्यांची ओळख आहे घुगेताई, त्यांनी या प्रकरणाची कसून चौकशी करावी. ते पत्र कोण दाबलं, का दाबलं, का चौकशी झाली नाही, अंधारात कोण किती खाल्ले काय नाही ह्याचा पुरावा नसतोय. त्या पत्राचं पुढं झालं काय आणि हे माहिती आम्ही 8 ते 10 दिवसाची वेळ देतो. जर 10 दिवसात या ठिकाणी यांच्यावर कार्यवाही नाही झाली तर आम्ही गाव निहाय पाणी पुरवठा योजना आणि याची सर्व माहिती आम्ही लोकांपुढं ठेवणार आहोत. म्हणून आम्ही पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना विनंती करू इच्छितो, या झारीतील शुक्राचार्याला आवरा, नाकापरीस मोती भारी अशा प्रकारचा हा अमोल पाटील आणि शेलार यांना आवरा. मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.